पाऊस नसला म्हणजे किती अडचणी निर्माण होतात याची आता आपल्या सर्वांना फार मोठ्या प्रमाणामध्ये जाणीव झालेली आहे. आणि या देशामध्ये मानवी शक्ती ही मोठ्या प्रमाणामध्ये उपयोगात यायला पाहिजे असं आपल्याला वाटत होतं, ती येत नव्हती अशी तक्रार होती. ती मानवी शक्ती सुद्धा या दुष्काळाच्या निमित्तानं किती कामाला लागलेली आहे याचंही आपल्याला दृश्य पाहायला मिळालं. लोकसंख्येच्या 40% लोक कामावर भर हंगामात सुद्धा राहत असतील की नाही मला शंका आहे. परंतु ज्यावेळेला शेतीमध्ये विशेष कधी कामं नसायची त्यावेळेला सुद्धा इतक्या लोकांना काम देण्यात येतं आणि एवढे लोक कामावर येतात, याचा सरळ अर्थ आहे की आता यापुढे दैववाद सोडून पुरुषार्थाच्या दृष्टीने आपण आता वाटचाल करतो आहोत हे स्पष्ट याच्यामुळे दिसत आहे. कामं काढत असताना खर्च जरूर होतो, परंतु दुष्काळामध्ये सापडलेल्या लोकांना मदत करण्याचं काम सरकारचं असतं, म्हणून आपण मोठ्या प्रमाणामध्ये कामं सुरू केली.